Rahuri शहरामधील नगर मनमाड राज्य महामार्गावरती पाण्याची टाकी परिसरामध्ये एका हॉटेलच्या शेडमध्ये आडोशाला सुरू असलेल्या जुगार अड्ड्यावरती अहमदनगर येथील स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग पथकानं 21 डिसेंबर रोजी संध्याकाळी छापा टाकलाय. यावेळी पथकानं जुगार खेळण्यासाठी जाणाऱ्यांना रंगेहात पकडून गजाआड केलाय. अहमदनगर स्थानिक गुन्हे अन्वेषण विभाग पथकामध्ये हवालदार बाळासाहेब गुंजाळ यांनी राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. त्यामध्ये म्हटलंय की 21 डिसेंबर रोजी संध्याकाळी 5:45च्या सुमारास राहुरी येथील नगर मनमाड राज्य महामार्गावरती पाण्याची टाकी परिसरामध्ये असलेल्या हॉटेल कुबेरच्या शेडमध्ये आडोशाला तिरट नावाचा हारजितीचा जुगार सुरू होता. यावेळी पथकानं त्या ठिकाणी छापा टाकला आणि जुगार खेळणारे जुगारी राजेंद्र अण्णा गायकवाड तसेच राजू रूपचंद शिंदे, रफिक हमीद शेख तसेच विठ्ठल रामू गुंजाळ, राजू बशीर शेख या 4 जणांना पकडून गजाआड केला आहे. हवालदार बाळासाहेब गुंजाळ यांच्या फिर्यादीवरनं पकडलेल्या आरोपींवरती राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली हवालदार वैराळ हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, Rahuri. Sairam electronics and batteries, सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.